आज मी बनवते आवळा कँडी. आता मार्केटमध्ये भरपूर आवळं येतात, अशी हिरवीगार आवळं. मी इथे एक किलो आवळं घेतलेत आणि ती मी एक दिवस फ्रीजमध्ये ठेवली होती. आता त्यांना मी फ्रीजमधनं काढून स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण त्यांना काय करायचे, आज जरा वेगळ्या पद्धतीने आपण आवळा कँडी बनवणार आहोत. तर ही आवळं आपल्याला ह्या सोलरच्या साहाय्याने आपल्याला ही वरची साल काढून घ्यायची आहे. त्यामुळं काय होईल, आपण जेव्हा ती साखरेच्या पाकात टाकणार ना, तो पाक पूर्ण या आवळ्यांच्या आतपर्यंत जाणार आणि आपली आवळा कँडी एकदम रसरशीत अशी मस्त तयार होणार. आणि ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं काय झाले, जरासे नरम झालेले आहेत, साल लगेचच निघते. तुम्ही पाहू शकता. हे ह्या पद्धतीने एकदा आज मी बनवणार आहे त्या पद्धतीने तुम्ही आवळा कँडी बनवून बघा. पाहू शकता पूर्ण साल निघलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी पूर्ण आवळांची साल काढून घेते. इथे सगळ्या आवळांची वरच्या साला काढून झालेत आणि सालं काढल्यामुळं काय जवळ काय डाग वगैरे पडलेला असेल तो पण आपल्याला त्यांना काढून टाकला जातो. आवळं काळी पडणार नाही आहे अशी साल काढल्यामुळं. तर जर कधी आवळ्यांचं तुम्हाला या पद्धतीने बनवायचं असेल तर आवळं आणली तर ती स्वच्छ धुवून, कारण त्याच्यावर धूळ वगैरे बसलेली असते, तर स्वच्छ धुवून आपल्याला ती फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. एक दिवस फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि नंतर आपण ही अशा, मला दहा मिनटं लागली आहेत या आवळ्यांच्या वरच्या साला काढण्यासाठी. आता मी एका साईडला एका चाळणीमध्ये या चाळणी ही मी एक चाळण घेतलेली आहे आणि या चाळणीमध्ये ही आवळं आपण सगळे आवळं मी अशी पसरवून ठेवलेत. आता इथे मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि हा ही चाळण या कढईमध्ये ठेवून द्यायची आणि वरतून तिच्या झाकण ठेवून गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण पाच ते दहा मिनटं ती वाफ काढून घेणार आहोत. इथे दहा मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. तुम्ही पाहू शकता हे आवळं पूर्ण असे फुटलेले आहेत, फुटलेत. हे बघा. आता मी गॅस बंद करते आणि आपण यांना थंड करून घेऊया. इथे आवळं छान थंडी झालेली आहे, थंडी झालेत तर आपण आता त्यांना ना असे, आणि ऑलरेडी ते फुटलेत, तुम्ही पाहू शकता. तर असे त्यांना व्यवस्थित असे काढून घ्यायचे आपल्याला आणि त्यांच्या बिया साईडला टाकायच्या. सगळे आवळं मी काढून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळी आवळं करून घेते. आता इथे आपली सगळी आवळं अशी काढून मोकळी करून घेतलेली आहेत मी. आणि आवळं ठेवण्यासाठी शक्यतो काचेचा किंवा प्लास्टिकचा बाऊल वगैरे वापरला तरी चालेल, पण स्टीलचा वापरायचा नाही आहे, कारण आपण त्याला दोन ते तीन दिवस साखरेमध्ये मुरत ठेवणार आहोत. तर इथे मी एक किलो आवळं घेतले, तर त्याच्यासाठी इथे मी अर्धा किलो साखर घेतली, एक कप आणि हे दुसरा कप, हा अडीचशे मिलीचा एक कप आहे, म्हणजे अर्धा किलो साखर. आणि आपल्याला हिला अशीच ठेवून द्यायची आहे आणि झाकण लावून आपण ठेवून देणार आणि उद्या डायरेक्ट तुम्हाला मी दाखवणार कसं झाले ते. तर इथे मी हा झाकण लावून घेतलाय आणि ठेवून देते. मुरंबा आपल्याला आवळा कँडी जी बनवायची त्याला एक दिवस पूर्ण झालाय. तर मी उघडून बघते, तुम्ही पाहू शकता साखरेचं किती पाक झालेला आहे, पाणी झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला स्टील स्टीलचा चमचा वगैरे काही टाकायचा नाही आहे, तर आपण ह्या सिलिकॉन किंवा प्लास्टिक किंवा लाकडी असं चमच वगैरे टाकू शकतो. त्याच्याने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, वर खाली करून घ्यायचं आणि पूर्ण आवळं अशी याच्यामध्ये या साखरेच्या पाण्यामध्ये मुरली पाहिजेत. व्यवस्थित वर खाली करून झाल्यानंतर पुन्हा आपण झाकण लावून असं हे तीन ते चार दिवस या साखरेच्या पाण्यामध्ये यांना ठेवायचे, म्हणजे एकदम मस्त असे आवळा कँडी तयार होईल. सगळं असं व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता मी झाकण लावून ठेवून देते. आता आपण डायरेक्ट दोन दिवसानंतरच याला तर इथे हे आवळं आपण मुरत ठेवणार, चार दिवस झालेले आहेत. तर आपण ओपन करून बघूया आणि तुम्ही पाहू शकता छान अशी या साखरेच्या पाकामध्ये हे आवळं मुरली आहेत. आता आपण त्यांना काढून घेऊ. तर आपण इथे मी एक वाडगा घेतलेला आहे आणि त्याच्यात ही गाळण घेतली आहे. याच्यातनं आपण हा काढून घ्यायचा आणि काढून आपण एकतर घरातच त्यांना सुकत ठेवायचे आहेत सुती कपड्यावरती, किंवा तुम्ही उन्हात पण ठेवू शकता. एक दिवस उन्हात ठेवलं तरी चालेल. कपड्याने व्यवस्थित झाकून त्यांना उन्हात ठेवून द्यायचं. तर पूर्ण हा साखरेचा पाणी निथळून घ्यायचा आहे आपल्याला. असं पाणी निथळून इथे मी माझ्याकडे एक मोठा परात आहे तो मी घेतलेला आहे. तुम्ही पाय तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादा ताट वगैरे मोठा किंवा कपड्यावरच खाली पसरवून ठेवू शकता. आणि आपल्याला असे सुट्टे करून हे पसरून घ्यायचे आहेत.
तुम्ही पाहू शकता मी एकदम असे एक एक करून व्यवस्थित पसरवून घेतलेले आहेत. मी आता एक दिवस हा उन्हामध्ये ठेवून देते. आपल्याला जास्त कडकडीत असे सुकवायचे नाही आहेत ते. तर मी त्याला वरतून कॉटनचा पातळ असं व्हाईट कपडा लावून ना उन्हात सुकून घेते. तुमच्याकडं उन्हात तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही घरातच एखाद्या सुती कपड्यावरती फॅनखाली पसरवून ठेवू शकता. आवळा आणि साखर याचा इतका रस पाणी आपण निथळून घेतलेला आहे. तर हा पाणी पण आपण फेकायचा नाही आहे. तर इथे माझ्याकडं हा टपरवेअरचा ग्लास आहे, त्याच्यामध्ये मी हा भरून ठेवते आणि काचेच्या बॉटलमध्ये किंवा अशा टपरवेअरचा ग्लास वगैरे असेल बॉटल तर याच्यामध्ये भरून ठेवायचं. आणि रोज सकाळी आपण उठल्यावरती रिकामी पोटी ग थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दोन चमच दोन ते तीन चमच जरी टाकलं तरी काय हरकत नाही आहे. ते टाकून ना पाणी प्यायचं, त्याच्याने आपलं पोट पण साफ होईल आणि नजर कमजोर झाली असेल तर ती वाढेल, आपली स्किनवरती ग्लो येईल. तर ह्या रसाचे पण खूप फायदे आहेत, तर आपण तो पण फेकणार नाही आहे. तर मी आता ते उन्हात ठेवते, मग नंतरच तुम्हाला दाखवेल की आवळण कसे होतात ते. हा ग्लास मी फ्रीजमध्ये ठेवते आणि सकाळी आपल्याला पाण्यात टाकायच्या आधी आपण पंधरा ते वीस मिनटं हा ग्लास बाहेर काढून ठेवू शकतो. तर मी असं कपड्याने झाकून उन्हात ठेवणार आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने किंवा घरातच फॅनखाली ठेवू शकता. तर इथे आपले आवळा कँडी छान सुकून घेतले मी आणि इथे एक दिवस मी उन्हात ठेवली आहे आणि दोन दिवस मी घरातच फॅनखाली सुकत ठेवलेली. तर जास्त पण एकदम कडक सुकवायची नव्हती आणि तुम्ही पाहू शकता अजिबात काळी पडलेली नाही आहेत, कारण मी त्यांच्यावरचे साल काढलेली होती, त्याच्यामुळं ते एकदम आतून मस्त असे रस भरत आहेत. जर तो एकदा तोंडात टाकली ना तर आपण असं वाटते अजून खावं, इतकी जबरदस्त ही आवळा कँडी झालेली आहे. आणि आता आपण तिला स्टोअर करण्यासाठी सगळे सांगतात की याच्यात पिठी साखर टाका, साखर पावडर, शुगर पावडर टाका, पण मी जास्त तिला कडक सुकवलेली नाही आहे. आणि जर आपण साखर पावडर टाकली, शुगर पावडर, तर ती पुन्हा ओलसर होऊन जाईल. तर त्याच्यासाठी एक मी ट्रिक सांगते, ती वापरली तर आपली ही आवळा कँडी अजिबात ओलावा राहणार नाही आहे. तर इथे मी दोन दोन चमचे शुगर पावडरच टाकते, म्हणजे आवळा कँडी आपली छान व्हाईट पण राहील आणि ओलसर ओली पण नाही होणार आणि खाल्ल्यानंतर ती ओलसर पण लागते छान.
आणि चवीला इतकी मस्त लागते की संपली तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवणार, इतकी सुंदर झालेली आहे. आणि एक चमचा मी याच्यात कॉर्नफ्लॉवर टाकते आणि कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे काय होतं की तिला म ओलावा निर्माण होणार नाही आहे आणि आहे तशीच आपली आवळा कँडी राहील आणि जास्त दिवस पण जास्त महिने टिकेल ती. तुम्ही ही भले सहा महिने वर्षभरासाठी पण ही स्टोअर करून ठेवू शकता. आता आवळं मार्केटमध्ये स्वस्त पण भेटतात, तर आणून तुम्ही बनवू शकता. तर हे सगळं असं व्यवस्थित आपल्याला याला ही शुगर पावडर लावून घ्यायची आहे, कॉर्नफ्लॉवर आणि शुगर पावडर. ना आवळा कँडी जास्त दिवस टिकावी म्हणून अजून एक मी ट्रिक सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तुम्ही बघू शकता व्हाईटचे व्हाईटच आहे. याच्या आधी मी बनवायची तर ते आवळं नंतर सुकल्यानंतर काळी पडायची, पण आता ह्या नवीन पद्धतीने मी अशी बनवलं आहे तर याच्याने आवळं काळी पडली नाही आहेत आणि चवीला पण खूप मस्त आहेत. त्यांच्यात साखर म्हणजे पूर्ण त्याच्यात छान मुरली आहे, कारण आपण त्याच्या आवळ्याच्या वरची साल काढली होती, त्याच्यामुळं साखर पूर्ण त्याच्यामध्ये मुरली. आता याला ही शुगर पावडर आणि कॉर्नफ्लॉवर आपण लावून घेतलं आहे. आता तिला स्टोअर करण्यासाठी मी इथे काचेची बरणी घेतलेली आहे. या काचेच्या बरणीत किंवा एअरटाईट एखाद्या डब्यामध्ये पण तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता आपण ही याच्यात आवळा पावडरमधला एक्स्ट्राची साखर आणि कॉर्नफ्लॉवर निघण्यासाठी तिला अशी या चाळणीमध्ये अशी छाननीत चाळून घ्यायची आणि मग आपण ती या बरणीत भरणार आहोत. म्हणजे त्यांना शुगर पावडर पण लागेल आणि एक्स्ट्राची त्यांच्यात राहणार पण नाही. तर अशा पद्धतीने सगळी आवळा कँडी मी ह्या चाळणीने चाळून घेते. आता मी एक किलो आवळांची ती इतकीच आवळा कँडी तयार झालेली आहे. तर मी दाखवण्यासाठी ही एक किलो आधी बनवली आहेत. तर मी एवढी बरणी पूर्ण भरून बनवते. तर आता हे स्टोअर करण्यासाठी असं जर ठे डायरेक्ट ठेवलं तर याच्यात जर आपण काढताना हवा वगैरे लागली तर पुन्हा त्याला ओलसरपणा येईल. तर तो ओलसरपणा येऊ नये म्हणून काय करायचं आहे, बरणी थोडी साईडला ठेवते मी. कॉटनचं कापड किंवा असा बँडेज पट्टी वगैरे येते ती आपल्याला घ्यायची आहे आणि अशी आड करून असं दोन तीन असे त्याला पट्ट्यांना दुमड मारून आपण तिला कट करून घेऊया. आणि याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, थोडेसे आपल्याला याच्यामध्ये तांदूळ भरायचे आहेत आणि त्याची आपण एक अशी पोटली बनवणार. म्हणजे याच्यामध्ये आवळांमध्ये ओलसरपणा येणार नाही आहेत आणि आहेत तसेच्या तसेच ते राहणार. या पद्धतीची असे एक दोन अशा पोटल्या बनवून आपण यांच्यामध्ये असे हे टाकून द्यायचं.
असे ठेवून द्यायचे, म्हणजे त्याला ओलसरपणा येणार नाही आहे. आपली आवळं कँडी आहे तशीच्या तशीच तुम्ही सहा महिने ते वर्षभर राहील आणि अशा एअरटाईट बरणीमध्ये किंवा एखाद्या कंटेनरमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. तर तुम्हाला जर ही आवडली असेल तर माझ्या Manisha recipe यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी किंवा अशी कोणती ट्रिक आली तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेचच भेटत जाईल. आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन ट्रिकमध्ये किंवा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.